नमस्कार, मी सौ वंदना देशपांडे.
नमस्कार, सौ उषा ढगे.
नमस्कार, सौ संजीवनी कुलकर्णी.
नमस्कार, मी सौ सुमन कायंदे. नवरात्रनिमित्त आम्ही एक देवीचे भजन सादर करत आहोत. तरी आपण आमच्या श्री जगदंबा भजनी मंडळाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बोल भवानी की जय.
हृदयात माझ्या राहिली हो मी, रेणुका माऊली पाहिली हो मी, रेणुका माऊली पाहिली हो. हृदयात माझ्या राहिली हो मी, रेणुका माऊली पाहिली हो मी, रेणुका माऊली पाहिली हो. माहूर गडावरी बैसे हिची स्वारी, माहूर गडावरी बैसे हिची स्वारी, दर्शनाला हो येतात नर नारी, दर्शनाला हो येतात नर नारी. नवसाला माझ्या पावली हो मी, रेणुका माऊली पाहिली हो मी, रेणुका माऊली
पाहिली हो.
पंचामृताने तिजला नाहू घाली, पंचामृताने तिजला नाहू घाली, लाल पैठणी तिजला नेसविली, लाल पैठणी तिजला नेसविली. हळदीची टिकली ल्याली हो मी, रेणुका माऊली पाहिली हो मी, रेणुका माऊली पाहिली हो. शेंदुराचे अंग तिजला शोभे, शेंदुराचे अंग तिजला शोभे, टिळक देखील बाई कुंकवाचा, कुंकवाची टिकली ल्याली हो मी, रेणुका माऊली पाहिली हो मी, रेणुका माऊली पाहिली हो. पुरणपोळीचा नैवेद्य भोजनाला, पुरणपोळीचा नैवेद्य भोजनाला, आई मुखात तांबूल देते तुला, आई मुखात तांबूल देते तुला, ओटीत नारळ घाली हो मी रेणुका माऊली पाहिली हो, मी रेणुका माऊली पाहिली हो. दीन दुबळ्याची ऐकून वाणी, दीन दुबळ्याची ऐकून वाणी, दासी लागते तुझ्याच चरणी, दासी लागते तुझ्या चरणी, तुझ्या दरबारी लोटांगाली हो मी रेणुका माऊली पाहिली हो, मी रेणुका माऊली पाहिली हो. हृदयात माझ्या राहिली हो मी रेणुका माऊली पाहिली हो, मी रेणुका माऊली पाहिली हो, मी रेणुका माऊली पाहिली हो. बोल भवानी की जय.